मुलांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आपली Marathi_Warnamala पाहिली. आता आपण या वर्णमालेतल्या अक्षरांपासून तयार होणारे शब्द आणि त्या शब्दांमधून तयार होणारी वाक्य पाहणार आहोत. चला तर मग वाचूया Marathi_Warnamala, शब्द आणि वाक्य. आपल्या मराठी वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण म्हणजेच मुळाक्षरं आहेत आणि हे 52 वर्ण 4 भागांमध्ये विभागले गेलेले आहेत. त्यापैकी 14 स्वर आहेत, 2 स्वरादी आहेत, 34 व्यंजनं आहेत आणि 2 जोडाक्षरं आहेत. आपले जे 14 स्वर आहेत ते असे आहेत. वाचणार ना तुम्ही पण माझ्या मागे? चला वाचा. अ, अ, आ, आ, E, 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 उ, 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 ऋ, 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 ए, ए, ऐ, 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 ओ, ओ, ऑ, ऑ, औ, औ. आणि 2 आहेत स्वरादी. या स्वरादींमध्ये पहिला आहे अनुस्वार अम आणि दुसरा आहे विसर्ग आहा. माझ्या मागे वाचा. अम अनुस्वार, अम अनुस्वार, आहा विसर्ग, आहा विसर्ग. आता आपण वाचणार आहोत आपली व्यंजनं. वाचा बरं माझ्या मागे. क, क, ख, ख, ग, ग, घ, घ, ङ, ङ, च, च, छ छ, ज ज, झ झ, ञ ञ, ट ट, ठ ठ, ड ड, ढ ढ, ण ण, त त, थ थ, the the, ध ध, न न, प प, फ फ, ब ब, भ भ, म म. य य, र र, ल ल, व व, श श, ष ष, स स, ह ह, ळ ळ, क्ष क्ष, ज्ञ ज्ञ. मुलांनो, क्ष आणि ज्ञ ही आपल्या वर्णमालेतली दोन जोडाक्षरं आहेत. आता आपण या वर्णांपासून म्हणजेच या अक्षरांपासून तयार होणारे शब्द वाचूया. चला. ग व त, ग व त, द ग ड, द ग ड, भ ड क, भ ड क, व ज न, व ज न, ढ ग, ढ ग, च ट ई, च ट ई, ग र म, ग र म, स म ज.
स म ज, प प ई, प प ई, ब द क, ब द क, स म ई, स म ई, द र, द र, क व च, क व च, ज व ळ, ज व ळ, फ ळ, फ ळ, ब स, ब स, स व य, स व य, ग र ज, ग र ज, द म, द म, ज व स, ज व स. मुलांनो, आता या वर्णांपासून तयार होणाऱ्या शब्दांमधून काही वाक्य आपण वाचणार आहोत. माझ्या मागे वाचाल ना तुम्ही? वाचा. करण बदक पकड, करण बदक पकड. नयन समई बघ, नयन समई बघ. जगन नमन कर, जगन नमन कर. रमण दळण आण, रमण दळण आण. आई वजन धर, आई वजन धर. मुलांनो, आपल्या वर्णमालेपासून तयार होणारे शब्द आणि वाक्य आपण पाहिली, वाचली. असेच काही शब्द आणि वाक्य तुम्हीही तयार करून कमेंटमध्ये नक्की सांगा.